नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात होणाऱ्या आगामी vidhansabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत तसेच महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांचं नाव पुढे केलं जात आहे, तर शरद पवार गट आणि काँग्रेसकडून मात्र याबाबत सावध भूमिका घेतली जात आहे. असंच काहीसं चित्र महायुतीमध्येही आहे. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मुख्यमंत्री पदाबाबत भाष्य केलं आहे. पहिल्यांदा महायुतीचे सरकार आणण्यासाठी आमचे प्रयत्न असणार आहे. महायुतीचे सरकार आल्यावर आम्ही सर्वजण बसून मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेऊ. तसंच आताची vidhansabha निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढणार आहोत, असं ajit pawar यांनी सांगितलं आहे. पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुका सुरू होण्याआधी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात पूजा करून आरती केली. त्यानंतर अखिल मंडई मंडळात देखील अजितदादांनी आरती केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ajit pawar म्हणाले, राज्यातील जनतेने अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात बाप्पांचं स्वागत केलं आणि आज बघता बघता 11वा दिवस उजडला आहे. आज गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणण्याची वेळ आली आहे. थोडंसं मन जड झालं आहे. आतापर्यंत सर्वांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. विसर्जनाच्या दिवशी प्रत्येकाने आपापली जबाबदारी पार पाडावी. यावेळी पत्रकारांनी महायुतीच्या मुख्यमंत्री पदाबाबत विचारलं असता ते म्हणाले, सर्वच कार्यकर्त्यांना वाटतं असते की आपला नेता हा मुख्यमंत्री व्हावा, पण सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावी असं होत नाही. मुख्यमंत्री पदाबाबत 145चा मॅजिक आकडा पार करावा लागतो आणि दुसरा सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मतदार राज्याच्या हातात असतं की कोणाला मतदान करायचं. पहिल्यांदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत. महायुतीचे सरकार आल्यावर आम्ही सर्वजण बसून मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेऊ. आताची vidhansabha निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढणार आहोत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.